आजच्या या भव्य अशा शेतकरी मेळाव्यासाठी खास करून उपस्थित असलेले आपले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय Kishor Aapa Patil, त्यांच्या समवेत आमचे मित्र ज्यांनी आत्ताच आपलं मार्गदर्शन केले ते मधुभाऊ काटे, Bhadgaon नगरीचे माजी नगराध्यक्ष राजू जिबू, विकास तात्या, युवराज आबा, अनिल आबा, भुराप्पा, डॉक्टर विशाल पाटील, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या बाजार समितीचे सभापती गणेश बापू, उपसभापती पी ए दादा, त्यांचे सर्व संचालक, शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी तिघही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, मित्र, बंधू भगिनींनो, मित्र हो, मी प्रथमतः आपलं मनापासून आभार मानतो की कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा आणि Bhadgaon बाजार समितीची जे निवडणूक झाली त्या काळात आदरणीय तालुक्याचे आमदार Kishor Aapa Patil यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी पूर्ण पॅनल निवडून दिलं आणि एक आप्पांच्या हाती मार्केट कमिटीची सत्ता दिली. त्याबद्दल आपले सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचे, सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानतो. आणि जे वचन आदरणीय आप्पासाहेबांनी दिलेलं होतं ते पूर्ण करण्याचं काम आजचे बाजार समितीचे जेवढे संचालक मंडळ आहे हे सर्व त्या पद्धतीने काम करतायत. आज बाजार समिती जर पाहिली, दोन हजार चार पासून ज्यावेळेस मी मार्केटला सभापती झालो त्या कार्यकाळात जे आपण विकास केला, मी मागच्या वेळेस सुद्धा तुळजाई जिनिंग इथे जेव्हा मेळावा झाला त्या शेवटच्या सभेमध्ये, शेवटच्या मेळाव्यामध्ये मी त्या दिवशी सुद्धा बोललो होतो की आज जेवढेही वैभव जे उभं राहिलेले आहे मार्केट कमिटीच्या माध्यमातून ते सर्व आदरणीय Kishor Aapa असतील, स्वर्गीय तात्यासाहेब असतील, यांच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीचे Bhadgaonचं मार्केट असेल, वरखेडीचं मार्केट असेल, कजगावचं असेल, नगरदेवळाचं असेल, प्रॉपर पाचोरा शहरातलं ही जेवढीही कामं झालेले आहेत हे त्या काळात झालेले आहेत. पण त्याच्यानंतर सुद्धा काम करत असताना आपण स्वतःचं घर बांधायला जर निघालो त्यावेळेस सुद्धा घरकाम करण्यासाठी बँकेकडनं लोन घेतो. आज दहा दहा बारा बारा कोटीचे जर कामं करायचे असतील तर त्याच्या सुद्धा त्याच्या सुद्धासाठी बँकेकडनं लोन घेतलं. दोन हजार आठला मी सभापती असताना लोन घेतलं. एक मागे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांची एक बाईट पाहिली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं तत्कालीन सभापती यांनी त्यावेळेस लोन घेतलं. मी त्यांना सांगू इच्छितो की मी सभापती असताना दोन हजार आठला लोन घेतलं, हे शंभर टक्के बरोबर आहे. पण तत्कालीन सभापती रावसाहेब पाटलांनी बारा कोटीचे कामं करून चार कोटी रुपये सबसिडी मिळाली हे तुम्हाला माहीत नसेल. तुमचे वडील त्यावेळेस माझ्याबरोबर दोन हजार आठला पंडितराव तात्या शिंदे हे माझ्याबरोबर संचालक होते. तुम्ही त्यांना विचारून पहा की ही संस्था त्यावेळेस नफ्यात होती का काय करत होती हे त्यांना विचारू शकता. त्यांनी हेही सांगितलं की त्यावेळेस कर्ज घेतलं. मी अजूनही आव्हान करतो, मी त्या दिवशी सुद्धा तुळजा जिनिंगमध्येही सांगितलं की मी बँकेचा स्कोर रोल दोन हजार चार ते दोन हजार नऊ जोपर्यंत मी सभापती असेपर्यंत बँकेचा एकही रुपया आमच्या मार्केट कमे मार्केट कमिटीकडे कुठलंही लोन थकीत न होतं, रेग्युलर कर्ज होतं. अजूनही त्यांनी बँकेत जाऊन जर त्यांनी स्कोर रोल काढला आणि शेतकऱ्यांना अवगत करून दिलं की माझ्याकडनं चूक झाली, त्यांनी खात्री करून द्यावा, नाहीतर मी खात्री करून देतो त्यांना. पण चुकीची गोष्ट घेऊन पत्रकार परिषद घेऊन चुकीच्या भूलतापा देऊन लोकांना भूलतापा देऊन बळी पाडू नका. माझी विनंती आहे की आपण जे केलेलं आहे ते सर्वांना न्याय आहे. आज मार्केटचा भूखंड माझा या जागेशी संबंध नाही असं ते सांगता. मी खात्रीपूर्वक सांगतो की जर तुमचा या जागेशी तुमचा संबंध नाही तर तुम्ही टेप धरायला इथे तुमचे काका असतील, तुम्ही असं कसं काय येऊ शकता तुम्ही इथे? जर दुसऱ्यांनी ती जागा घेतलेली आहे ते जागा घेण्यामागे कोण आहे हा पूर्ण मतदारसंघ पाहतोय आणि हे सर्व न्याय आहे. पण आदरणीय आप्पा साहेबांनीच निवडणुकीच्या काळात त्याच वेळेस सांगितलं की मी एक इंच सुद्धा जागा विकू देणार नाही, तुम्ही आम्ही साक्षीदार आहात. आणि त्या गोष्टीचा ज्या अधिवेशनात आदरणीय आप्पा साहेबांनी हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस मी आदरणीय आप्पा साहेबांबरोबर नागपूरला होतो आणि मी लाईव्ह पाहिलेलं आहे मित्र की आप्पांची जी धडपड एकोणीस तारखेला पणन मंत्री अब्दुल सज्ज सत्तार यांच्याबरोबर बैठक घेऊन मार्केटचे सभापती त्यांचे सर्व संचालक आम्ही त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर त्यांनी आप्पा साहेबांच्या शब्दाखातीर एका मिनिटात शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांची जागा आहे, ही शेतकऱ्यांची प्रॉपर्टी आहे, ही कुठल्याही परिस्थितीत दुसऱ्याच्या घशात जाणार नाही, याच्याकरता त्यांनी पाच कोटी रुपये आपल्याला देऊ केले आणि ते कर्ज फेडण्यासाठी पणन मंडळाकडनं कर्ज घेता येतं आणि त्यांनी ते कबूल सुद्धा केलं आणि मंजूर सुद्धा केलं. आणि दुसऱ्या दिवशी घाईघाईने त्यांचा जो आटापिटा चाललेला होता हा मुळात चुकीचा होता. ही शेतकऱ्यांची संस्था आहे, ही वाचली पाहिजे, याच्यासाठी जे केलं आपण ते तुमच्या शब्दाखातीर तुम्हाला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आदरणीय आप्पासाहेबांनी केलंय. आपण मित्र खेडेगावात ग्रामीण भागात राहतो, आज आपण शहरात येतो. आजचं दहा वर्षापूर्वीचं शहर आणि आताचं शहर याच्यात जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल मित्र किती बदल आज शहरात झालेला आहे. पूर्ण पाचोरा शहर, उत्तर महाराष्ट्रात तुमच्या माहिती करता सांगतो, एकही शहर असं नसेल. हे पाचोरा शहराचं सुंदर असं शहर आदरणीय आप्पासाहेबांच्या संकल्पनेतनं उभं राहिलेलं आहे. तुम्ही याचा विचार करू शकता. आज मॉडेल म्हणून शहर आपल्याला दिसतंय. तुम्ही जर आपल्या ग्रामीण भागात गेलात, प्रत्येक गावात दोन दोन चार चार कोटीचे काम असतील, वॉटर सप्लाय असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, शिवस्मारक असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून विकास कामं आज चालू झालेले आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. हे विनाकारण वल्गना करतायत. या यांचा जो चाललेला आहे ना फुगवटा दिसतोय, आमच्याकडे हे आले, आमच्याकडे ते आले, तुमच्याकडे कोणी आले नाही. जे तुमचे होते ते तुमच्याच बरोबर राहिले. आम्हाला त्यांच्याशी घेणं देणं काहीच नाही. परंतु आज हा जो शेतकरी वर्ग आहे यांनी पाहून घेतलेला आहे, जो काम करेल, जो आपल्या गावाचा विकास करेल तोच आपला नेता. आणि मी गॅरंटीने आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो की आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून एक विकसित तालुका, विकसित मतदारसंघ हा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा आपल्याला शंभर टक्के सांगतो की येणाऱ्या काळात पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, बंधारे असतील, तलाव असतील, रस्ते असतील, एक ना एक अनेक प्रकारच्या गोष्टी. कालच आदरणीय आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली पिंपळगावला गेलो, अहो बत्तीस कोटी का रुपयाच्या कामाचं लोकार्पण, भूमिपूजन, एवढे काम आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालं. आणि आदरणीय आप्पासाहेबांनी डायरेक्ट सांगितलं की आमदार आपल्या गावी, आमदार आपल्या दारी, या पद्धतीने आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन जे जे कामं केले त्याचं लोकार्पण, भूमिपूजन जे असेल शेतकऱ्यांमध्ये जायचं, त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या, तिथेच तहसीलदार, तिथेच प्रांत, तिथेच बीडीओ, जे जे काही छोटे मोठे कामं असतील ते जागेवर सोडवण्याचं काम आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा प्रत्येक गावात, आपल्या प्रत्येक गावात आदरणीय आप्पासाहेबांना आम्ही येऊ आणि आपल्या सर्व समस्या जाणून घेऊ. आज एक चांगला कार्यक्रम मार्केटच्या माध्यमातून शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, शेतीविषयी काहीतरी माहिती मिळाली पाहिजे, म्हणून आदरणीय भोकरे साहेबांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने एक चांगली माहिती दिली. येणाऱ्या काळात आपल्याला सुद्धा आपल्यात काहीतरी बदल करून घ्यावा लागेल, कारण आता जे चाललेलं आहे, मागचा काळ आणि आताचा काळ फार बदल झालेला आहे. म्हणून आपण चालू जो काळ असेल त्याच्याबरोबर आपण सुद्धा चाललं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या उत्पन्नात जास्तीत जास्त कशी उत्पन्नाची भर पडेल याच्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. शेतकऱ्यांसाठी ज्या हिताच्या योजना असतील त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून शंभर टक्के त्याही राबवल्या जातील. पण आपण आपल्याला दिलेला विश्वास हा आदरणीय आप्पासाहेबांनी टिकून ठेवलेला आहे आणि भविष्यात येणाऱ्या काळात आपल्याला आदरणीय आप्पासाहेबांचे हात बळकट करायचे आहेत. म्हणून मी आपणास एवढीच विनंती करेल, जो आपला विकास करत असेल तोच आपला नेता. माझी सर्वांना विनंती आहे की आप्पासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. ते करण्यासाठी आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य बलदंडी शक्ती देवो, तिच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.